नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा नवी मुंबईत मध्यवर्ती ठिकाणी बसवावा या मागणीकरिता तसेच नवी मुंबईतील झोपडपट्टींच्या प्रश्नांवर येत्या अकरा एप्रिल रोजी समाजवादी पार्टी नवी मुंबई आणि घर हक्क संघर्ष समिती यांच्या संयुक्त विद्यमाने नवी मुंबई महानगरपालिकेवर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. वाशी सेक्टर सव्वीस येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत उपस्थित समाजवादी पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष आर एन यादव, घर हक्क संघर्ष समितीचे उपाध्यक्ष खाजामिया पटेल, समाजवादी पार्टीचे शिवप्रसाद यादव, चंद्रशेखर यादव, लालचंद यादव आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना समाजवादी पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष आर एन यादव यांनी मागील चार महिन्यांपासून आपण याबाबत नवी मुंबई महापालिका प्रशासनाशी पाठपुरावा करत असल्याचं म्हटलंय. मात्र आपल्या मागणीवर नवी मुंबई महापालिका मूग घेऊन गप्प बसल्यानं झोपेचं सोंग घेतलेल्या महापालिकेला जागे करण्याकरिता आपण हा मोर्चा काढत असल्याचं म्हटलं आहे.
बाबा साहब आंबेडकर की मूर्ति पूरी नवी मुंबई क्षेत्र में कहीं भी नहीं है। मूर्ति एक बड़ा सा मूर्ति की स्थापना नवी मुंबई महापालिका करे क्योंकि उनकी जिम्मेदारी है। इसके लिए हम मोर्चा निकालें। ये मोर्चा केवल आज अचानक नहीं निकाल रहे हैं, तीन चार महीने से हम पाठ पुरावा कर रहे हैं, व्यक्तिगत मुलाकात कर रहे हैं, लेकिन रिजल्ट जीरो रहा, इसलिए मोर्चे पर आए। ग्यारह तारीख को समय एक बजे महापालिका नवी मुंबई के गेट पर सभी लोग इकट्ठा होंगे और सर्विस रोड से लेकर के कुछ हम मोर्चा निकाल कर गेट तक ख़त्म करेंगे और लगभग ढाई और तीन के बीच में हम अपना मांग पत्र यानी ज्ञापन महापालिका के आयुक्त को दे देंगे और आयुक्त साहब के इस संबंध में हमने पत्र व्यवहार भी किया है। आप हमारा मांग पत्र लेने के लिए उपस्थित रहेंगे। ये उनकी लापरवाही है, ये लापरवाही है। और मैं कह रहा हूँ कि जो लोग शासन में हैं, जो लोग सरकार में हैं, उनको तो शर्म आनी चाहिए कि बाबा साहब आंबेडकर की मूर्ति नवी मुंबई शहर में नहीं हो, ये उनके लिए शर्म की बात होनी चाहिए। और आगे हम मोर्चा आंदोलन कंटिन्यू रखेंगे जब तक बाबा साहब आंबेडकर की मूर्ति नवी मुंबई में नहीं लग जाती।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा नवी मुंबईत बसवावा हे स्वप्न घर हक्क संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी हिरामण पगार यांचे होते आणि तेच स्वप्न पूर्ण करण्याकरिता समाजवादी पक्षासोबत घर हक्क संघर्ष समिती या मोर्चात सहभागी होत असल्याचं समितीचे उपाध्यक्ष खाजामिया पटेल यांनी म्हटलं आहे.
समाजवादी पार्टी नवी मुंबई जिल्हाध्यक्ष आर एन यादव साहेब व घर हक्क संघर्ष समितीचे संस्थापक अध्य संस्थापक आमचे कैलासवासी हिरामण पगार यांच्या या आम्ही या ठिकाणी कारण हिरामन दादा पगारचं स्वप्न होतं की नव्या मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा कुठं नाही तर कुठं या महापालिका प्रशासनाने उभा करायला पाहिजे, परंतु तो आजपर्यंत कसल्या प्रकारे ते झालेले नाही. या ठिकाणी समाजवादी पार्टीतर्फे कमीत कमी चार महिन्यापासून पत्रव्यवहार केलेला आहे, त्याचा उत्तरसुद्धा आजपर्यंत महानगरपालिका प्रशासनानं दिलेलं नाही. म्हणून आम्ही हा सर्वात पहिला आमचा विषय हे असेल की नवी मुंबई महानगरपालिकेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लवकरात लवकर उभा करावा. व तसेच आमचे काही झोपडी वाशाचे मुद्दे आहेत, पाण्याचे मुद्दे आहेत, फुटपाथचे मुद्दे आहेत, टॉयलेटचे मुद्दे आहेत, हे सर्व प्रकरणाला घेऊन हे समाजवादी पक्ष नवी मुंबई व घर हक्क संघर्ष समिती अक अकरा तारखेला दुपारी एक वाजता आम्ही नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तालयासमोर उभा जमा होणार आहोत आणि त्या तिथून आम्ही महापालिकेच्या गेटवर मोर्चाच्या वळवणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही आयुक्ताला निवेदन देणार आहोत. कारण का ह्या महापालिकेला कमीत कमी शरम वाटायला पाहिजे, लाज वाटायला पाहिजे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे. आज नवी मुंबई महानगरपालिका एकोणीसशे ब्याण्णवला अस्तित्वात आलेली आहे, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा फक्त एक स्मारक बांधला आहे ऐरोलीला त्या ठिकाणी आपल्या मुंबईला जाण्याच्या दिशेने, परंतु त्या स्मारकामध्ये सुद्धा बरोबर त्यांनी काम केलेले नाही. परंतु एका बाजूला असल्या कारणामुळे नव्या मुंबईमध्ये सहा डिसेंबर असो, चौदा एप्रिल असो, तर या ठिकाणी नवी मुंबईकरांना हार फूल पूजण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती दिसत नसल्या कारणामुळं हा विषय घेतलेला आहे. आणि हा विषय समाजवादी प-, प-, पक्ष व क-, घर हक्क संघर्ष समिती जोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी बसत नाही तोपर्यंत सतत आंदोलन करत राहील.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.